Khillar Cowचा हिरा कर्जतमध्ये उतरवलाय. उद्या कडावचं मैदान आहे. हा ओम, कोणतं मैदान आहे?
हा, आपलं सुदामदादांचं मैदान आहे कडाव केसरी म्हणून.
हा,
त्या मैदानासाठी Khillar Cowचा हिरा सज्ज झालेला आहे. त्याची रेस पण जमले. उद्या 12 वाजता त्याची रेस आपल्या सगळ्यांना कडावच्या मैदानात बघायला भेटेल.
आणि हिरा ओमकडे उतरवलाय. ओमचं बरेच दिवस झाले फोन येत होते की हिरा मुंबईत पाठवा, मी नियोजन करतो त्याचं. मग त्यासाठी
घाडगे साहेब, तुम्ही पण माझ्या विनंतीला मान ठेवून आमच्या इथे आले, त्यामुळे तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. आमचे पूर्ण टीम कडून आम्ही याचं नियोजन करणार आहे आणि आजचं उद्याचं नियोजन केलेलं आहे. आणि तुमच्यासारखी माणसं आमच्या इथे नाही, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. ह्या माणसाचे चाहते भरपूर आहेत, पण तो चाहता वर्ग असताना देखील तुम्ही आमच्याकडे आले, ते आमचं खूप मोठं भाग्य आहे.
कारण आपण आहे ना बंदीमध्ये एक व्हिडिओ बनवले, त्यात तुम्ही पण होता.
हो आहे.
कोणती व्हिडिओ होती ती?
सोनू शेठचा राजा पळायचा तेव्हा, राजा 777, त्या व्हिडिओ पासून आम्ही तुमच्या सोबत आहे.
हा, म्हणजे ओमची ना आपली जुनी ओळख आहे बंदीपासूनची. आणि ओमचे बरेच फोन आले की हिराला मुंबईत उतरवा आमच्याकडे, आम्ही नियोजन करतो त्याचे. उद्याच्याला हिरा पाळणार आहे. तर किती वाजेपर्यंत होईल शर्यत?
शर्यत 12चा टायमिंग दिलाय, एक अर्धा तास पुढे मागे होईल, पण शर्यत 12 12:30 पर्यंत होणार परफेक्ट.
हा हा, होईल.
हो, म्हणजे आपण गाडीच आता बघा 11:30 वाजता आपण गाडी काढायला घेणार.
हा, मोठं मैदान.
हो, मोठं मैदान म्हणजे तुम्ही जर बघायला गेलं तर असं मैदान कुठेच नाहीये.
हा,
एकदा आपण मैदानाचा आराखडा जर बघितला तर खालच्या सुट्टीपासून ते वरच्या धाग्यापर्यंत बैलाला कोणत्याच प्रकारची अडचण होणार नाही. जो बांध केला त्या बांधेच्या वरती पण रॅलिंग टाकलेली, म्हणजे पब्लिकचे सट्टेवाल्यांचे जे असतात त्यांचा कोणाचाही काहीच तिथे ठाव ठिकाणा लागणार नाहीये. आणि जी पब्लिक आहे ती पण बांधाच्या वर आहे, त्याच्यामुळे बैलाला, पब्लिकच्या बैलाला पळायला कोणताच त्रास नाहीये. आणि अगळ वेगळं मैदान आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या सोयीसाठी केलेलं आहे. म्हणजे बक्षिसा अशी गाडी नाही ठेवलेली का काय नाही, बक्षिसा सोफा सेट, कूलर, टीव्ही असे सोयीस्कर गरजू वस्तू ठेवलेल्या आहेत दादांनी. आणि जे प्रेक्षक आहेत, शर्यती शौकीन आहेत, परत गाडा मालक आहेत, जे लवकर येणार आहेत त्यांच्यासाठी पण बक्षीस आहेत त्या मैदानामध्ये. आणि वैशिष्ट्य म्हणजे की मुंबईचा म्हणजे शर्ती क्षेत्रातला रेकॉर्ड आहे की शर्ती ह्या दुपारी 2-3 नंतर सुरू होतात, 1 नंतर. पण मागच्या वर्षीचं कडावचं मैदान महाराजांच्या जयंतीनिमित्तचं ते मैदान सकाळी 9:30 वाजता सुरू झालं होतं आणि ह्या त्याच मैदानाचा तेच परत रेकॉर्ड जोडणार आहेत. उद्याचं मैदान सकाळी 8 वाजता तुम्हाला सुरू झालेलं दिसेल. शर्ती पाळणार तिथे 8 वाजता. आपणच जवळ असल्यामुळे आपल्याला 2 किलोमीटर पण नाहीये, आपल्या गावाच्या शेजारीच मैदान आहे, तर आपण तिथे 7 वाजता पोहोचणार आहे बैल घेऊन. शर्यत जमलेली आहे तरी पण. असं मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे एक मोठं मैदानाच्या दृष्टिकोनातून बक्षीस जरी मोठी नसली, म्हणजे गाडी बिडी नसली तर पण सगळ्यांच्या नियोजनातून मैदान मोठं ठेवलेलं आहे.
इथून किती किलोमीटरवर आहे?
आपल्याला अवघं 2 किलोमीटर, म्हणजे 2 किलोमीटर पण नाही होणार, पण 1-1.5 किलोमीटर पकडा.
कारण ह्या मैदानासाठी ओमचा लय आग्रह होता की ह्या मैदानासाठी हिराला पाठवा माझ्याकडे.
हो, घरचं मैदान आहे, गावचं मैदान. आता आमची कडामध्ये सगळी मित्रमंडळी असते. आता सगळं आमचा ठाव ठिकाणा कडामध्ये असतो, त्याच्यामुळे घरचं मैदान म्हणून बोललो, तुम्हाला रिक्वेस्ट केली या आणि तुम्ही आले, त्याच्यामुळे तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. तुम्हाला भरपूर जणांचे कॉल वगैरे आले, पण माझ्या विनंतीला मान ठेवून तुम्ही माझ्याकडे आले, त्याच्यामुळे तुमचे खरंच खूप खूप आभार. ही आमची पूर्ण टीम आहे, ही नियोजन करते. आता सध्या अर्धे इथे नाहीयेत, अर्धे येतील.
हा हा
सकाळपासून तुम्हाला सांगतो, कमीत कमी तरी अजून कोणाला माहित नाही, आत्ताशी बाईट देतोय बिना बाईटचे.
हा.
मोठी माणसं, छोटी पोरं, 100 माणसंच्या वरती इथे येऊन गेलेली आहेत, हिरावला बघून गेलेत. सकाळी पहाट बैल आपल्याकडे उतरलाय 5:30 वाजता, उजेड पडलाय 6:30 वाजल्यापासून आपल्याकडे माणसं येऊन गेलेली आहेत.
मग आता हा आता दुसरा आहे, पुढची बैल किती जाते?
हो. आता आपल्याला म्हणजे आता मी ते शर्यत ओपन करत नाही, शर्यत ओपन केल्यावर ते वेगळं होतं, शर्यत मुंबईमधल्या लपून होतात.
हा हा
आपण आता हा दुसरा आणि आपल्याला एक चौसा जोड आहे आणि शर्यत जमलेली आहे, ती मी आता सांगत नाही, ती उद्याच तुम्हाला बघायला भेटेल कोणाशी जमले काय जमले.
हा.
अड्ड्यात या 12 वाजता शर्यत तुम्हाला बघायला भेटेल.